नमस्कार, मी मोहन प्रभाळे. आता आहेत आपण वाकीमध्ये आणि वाकीमध्ये मॅडमला आरोग्याचे अ, बरेचसे काही इश्यू वगैरे होते आणि मॅडमला आपल्या सनेजच्या प्रोडक्टचा खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे. एक्झॅक्ट रिझल्ट काय आहे, अ, काय प्रोडक्ट्स वापरलेत ना, तर मॅडमच्याच माध्यमातून आपण समजून घेऊ. मॅडम अ, नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. सुरेखा रावसाहेब पंचमुखे.
सुरेखा मॅडम आहेत. काय इश्यू होते मॅडम तुम्हाला आरोग्याचे?
P C O Dचा problem होता तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून तुम्हाला PCODचा प्रॉब्लेम होता. बरं, अजून काय प्रॉब्लेम होते?
आणि बरेचसे प्रॉब्लेम म्हणजे सारखं पायाला जॉईंटला दुखणं, म्हणजे नाही का असं पित्त वगैरे नाही का पूर्ण.
ॲसिडिटी व्हायची, जॉईंट वगैरे दुखायचे.
हां. हो, हो.
तीन वर्षापासून प्रॉब्लेम होता.
हो.
बरं, तुम्ही हॉस्पिटल वगैरे केले असतील?
हो, केले, भरपूर केले.
बरं, डॉक्टरांकडून काही सोल्युशन वगैरे?
काय दर महिन्याला इंजेक्शन घेत होते आणि गोळ्या बाहेरच्या आणून खात होते.
बरं बरं आपल्या सनेजचे कुठले कुठले प्रोडक्ट तुम्ही यूज केले?
Acaisona घेतलाय आणि नारीप्रिया आणि हे.
ओके. नारी सत्व टॅबलेट.
हां.
मित्रांनो, आज बघा सनेज काय करते ना हे लक्षात येईल तुम्हाला. आपलं Acaisona, नारीप्रिया आणि नारी सत्व ह्या टॅबलेट मॅडमने यूज केल्या. आ, किती दिवसानंतर मॅडम तुम्हाला हा रिझल्ट आला?
एक प- पंधरा दिवसाचा रिझल्ट आला.
पंधरा दिवसात मॅडमला रिझल्ट आलेला वगैरे.
हो.
आज तुम्ही समाधानी आहेत?
हो सर.
बघा, आज मार्केटमध्ये आहेत ना खूप महिलांना, खूप लेडीजला इश्यू PCODचे वगैरे.
हो सर.
लोकांना काय म्हणजे महिलांना काय मेसेज असेल तुमचा?
मी एवढं सांगन की Acaisona आणि नारीप्रिया आणि जे बाकीचे टॅबलेट आहे ना, त्याने खूप म्हणजे चांगला रिझल्ट येतो आणि दवाखान्यात जायची काही गरज नाही.
बर बर
जर तुम्ही चालू केलं ना हे एक महिन्यात पण तुम्हाला रिझल्ट आहे आणि कायमस्वरूपी मला वाटतं वापरावं लेडीज.
आज सायली मॅडमच्या माध्यमातून त्यांच्याकडे हे प्रोडक्ट्स आले होते.
हो सर.
आज छान प्रोडक्ट आणले मॅडमने तुमच्यापर्यंत.
हो सर, भरपूर चांगले.
Okay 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 thank you thank you.
Thank you sir.